आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व LPG gas ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधीच महागाई गगनाला भिडल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागली आहे. दिवसेंदिवस महागाई वाढतच आहे. इंधनासह जीवनावश्यक वस्तू, किराणा मालाच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. देशात महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका शेतकरी, कामगार, मजूर, गरीब व सर्वसामान्य जनतेला बसत आहे. देशात येत्या मार्च ते एप्रिल महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. यापूर्वीच केंद्र सरकार वाढलेली महागाई लक्षात घेता येत्या काही दिवसात घरगुती LPG gas सिलेंडरवर आणखी सूट देणार आहे, म्हणजेच आणखी गॅस सबसिडी देण्याची शक्यता आहे. मिंटने दिलेल्या बातमीनुसार सरकारकडून घरगुती गॅस सिलेंडरवर दिली जाणारी सबसिडी आणखी वाढविण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार देशात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी PMUY म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना म्हणजे लाभार्थ्यांना दिलासा देण्याची तयारी करत आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकार सर्वसामान्य LPG gas ग्राहकांसाठी देखील घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करू शकते. यामुळे देशातील कोट्यावधी LPG gas ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने अलीकडेच 29 ऑगस्ट रोजी घरगुती वापरासाठीच्या म्हणजे स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरच्या किमती 200 रुपयांनी कमी केल्या होत्या. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर 200 रुपयांनी स्वस्त झाल्यामुळे घरगुती गॅस ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला होता. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian gas, HPCL Hindustan petroleum corporation limited म्हणजेच HP gas किंवा BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच भारत गॅस, यापैकी कोणतेही गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे आवश्यक आहे. म्हणजेच eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार PMUY आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात LPG gas subsidy बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने LPG गॅसच्या EKYC बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता EKYC कशी करायची यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन EKYC करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक EKYC केली जाईल. तुमची EKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी EKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.